सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सिन्नर शहरातील भाजपा कार्यालयात प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेची माहिती देण्यासाठी एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सिन्नर तालुक्यातील महिला आघाडीच्या वतीने महिलांना या योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळू शकतो याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ही योजना कार्यान्वित केली. या योजनेअंतर्गत न्हावी, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, सोन्याचा कारागीर, मिस्त्री हार सोन्याचा कारागीर, मिस्त्री हार बनवणारे कारागीर, टेलर अशा अठरा प्रकारच्या कारागिरांना केंद्र सरकारकडून भरीव अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेअंतर्गत या सर्व कारागिरांना सुरुवातीला एक लाख रुपये कर्ज मिळणार आहे. या कर्जाला केवळ पाच टक्के व्याजदर राहणार आहे. या कर्जाची वेळोवेळी परतफेड केल्यावर पुन्हा एकदा दोन लाख रुपये कर्ज मिळणार आहे. प्रथम एक लाख रुपये कर्ज दीड वर्षात फेडायचं आहे व त्यानंतर मिळालेले दोन लाख कर्ज तीन वर्षात फेडायचं आहे. अशी ही या योजनेची पूर्ण संकल्पना आहे. समाजामध्ये असलेले गोरगरीब आणि सातत्याने दुर्लक्षित असलेल्या कारागिरांना मोदी सरकारने भरीव असे अर्थसहाय्य करून त्यांचे जीवनमान उंचावण्याचे प्रयत्न केले. त्यामुळे सिन्नर शहर व तालुक्यात असंख्य असंघटित महिला कारागीर असतील त्या सर्वांपर्यंत ही योजना पोहोचवावी या उद्देशाने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते व खऱ्या अर्थाने गरजू व कारागीर महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचवावा यासाठी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरात भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या बैठकीचे आयोजन केले होते. या बैठकीत जयंत आव्हाड यांच्याकडून योजनेची संपूर्ण माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यामुळे तालुकाभरातून आलेल्या महिला कारागीर व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. महिला जिल्हा सरचिटणीस मीरा सानप, महिला शहर प्रमुख आघाडीच्या प्रिया लहामगे, महिला तालुकाध्यक्ष अनिता गांडोळे, माजी तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, महिला मोर्चा अध्यक्ष प्रियंका द्विवेदी, विश्वकर्मा योजना संयोजक विशाल क्षत्रिय, शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे यांच्या विशेष प्रयत्नातून भाजपा कार्यालयात सुमारे शंभर ते दीडशे महिलांची बैठक आयोजित करण्यात आली होती. तर आतापर्यंत सुमारे हजार ते दीड हजार महिला पुरुष कारागिरांपर्यंत या योजनेची माहिती पोहोचवण्यात आली. या प्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, कुंदा घुगे, सचिन चिने, संगीता चिने, अनिता नरवडे, कविता कुरणे, सुशीला सांगळे, उज्ज्वला बिन्नर, ज्योती गाडेकर, शीतल उखाडे, निर्मला गीते, उज्ज्वला जेजूरकर, मनीषा सोनवणे आदींसह महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूज साठी ऋषिकेश घोलप.
अ, अनिता गांगुडेताईंनी इथं विश्वकर्मा योजनेनिमित्त आम्हाला निमंत्रण दिलं होतं. हे सर्व गरजू महिलांसाठी होता हा कार्यक्रम. टेलर काम करणाऱ्या, लोहे लोहर काम करणाऱ्या, कुंभार समाज अशा अठरा सम अठरा कारागिरांसाठी ही योजना होती. त्याचा सर्वांनी पूर्ण लाभ घेतला पाहिजे असं मी सांगू इच्छित होतो. छान झाला कार्यक्रम. असेच गरजू महिलांना माहिती अ, मिळाली पाहिजे.
नाव कुंदा शामराव गुगे. आज आम्ही इथे बी जे पी ऑफिसला जमा झालेले आहे. अनिताताई गांगुर्डे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. जसं की महिला कामगार महिलांसाठी काहीतरी रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना सरकारने सरकारने विश्वकर्मा योजना काढली आहे. त्याच्यामध्ये आज भरपूर टेलरवाल्या महिलांनी भरपूर प्रतिसाद दिला, सहभाग घेतला आणि आम्हाला आमच्यापर्यंत ही योजना आली. आव्हाड साहेबांना सुद्धा धन्यवाद. अशा नवनवीन योजना आमच्यापर्यंत पोचवाव्यात हीच आमची अपेक्षा.
नमस्कार, माझे नाव दीपाली आवारे. विश्वकर्मा ही योजना सरांनी आमच्यापर्यंत आणली आणि इतर टेलरिंग कामासाठी ज्या महिला आहेत त्यांनी सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. वाजपेयी मॅडमनी आम्हाला जेव्हा सांगितलं तेव्हा ही योजनेबद्दल काहीही माहिती नव्हती. जयंत बाबा यांनी आम्हाला ही सगळी आव्हाड यांनी आम्हाला सगळी माहिती हां सांगितली. आता बाकीच्या ज्या महिला आहेत त्यांनी किती किती महिलांपर्यंत बाकीच्या एक एक साखळी पद्धतीने महिलांनी पोचवलं हे मला ह्या वाजपेयी मॅडमनी सांगितलं. त्याच्यानंतर ती माझ्यापर्यंत आली. मी इतरही महिलांनी ह्या विश्वकर्मा योजनेबद्दल माहिती सांगणार आहे.
माझे नाव सुवर्णा सोनवणे, मी सिन्नरची राहणारी आहे. मी टेलर काम करते. तर टेलर काम करत असताना विश्वकर्मा या योजनेबद्दल मला माहिती मिळाली. तर ती माहिती मला वाजपेयी मॅडम यांनी शिकत असताना ती सांगितली. तर या योजनेबद्दल आम्हाला काही लाभ होणार आहेत. लाभ असं होणार आहे, जर आम्हाला मोदीजींनी जे काही सहकार्य करणार आहे त्याच्यातून आम्हाला जे टेलरिंग कामासाठी जे ते आम्हाला जे सहकार्य करतील त्याच्यामधून आमच्या घराचा जो उदरनिर्वाह आहे तो हो एकदम सुरळीत चालेल. आणि ही माहिती सर्व महिलांना, ज्या बी महिला टेलर काम करतायत त्यांना माहिती मिळाली पाहिजे त्याच्याबद्दल. आणि हा ह्या महिलेचा महिलांना खूप घरकामासाठी किंवा घरात एक सपोर्ट मिळून जाईल, घर खर्चासाठी असो किंवा त्यांच्या घरासाठी सहकार्य त्यांना होऊन जाईल आणि महिला ही एक बळकट बनून जाईल त्याच्यापासून. तर धन्यवाद मोदीजी.
मी स्वाती लांडगे. मला विश्वकर्मा या योजनेबद्दल वाजपेयी मॅडमनी सांगितलं आणि त्यानंतर आम्ही इथे जयंत आव्हाड यांच्या ऑफिसला आलो. त्यांनी पण आम्हाला खूप छान माहिती दिली की जेणेकरून टेलरिंग काम करणाऱ्या व इतर खूप साऱ्या क्षेत्रांमधल्या महिलांना फायदा होईल त्याचा. आणि मोदीजी आम्हाला लोन मिळवून देत आहे, त्याच्यामुळे त्यांचे thank you.
Vishwakarma या योजनेबद्दल
विश्वकर्मा योजनेबद्दल मला वाजपेयी मॅडमनी मा माहिती मिळाली आणि आम्ही इथं आल्यावर आम्हाला जनता पार्टीतून त्याची माहिती मिळाली.
माहिती मिळाली व आम्ही आव्हाड सरांकडनं माहिती मिळाली
आव्हाड सरांकडून आम्हाला त्याबद्दल भरपूर माहिती मिळाली आणि आम्ही आम्हाला या योजनेचा लाभ मिळाला.
आणि आम्हाला या योजनेचा लाभ मिळावा. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीमध्ये जमलेले सगळे महिला मंडळी या विश्व विश्वकर्मा योजनेसाठी जमलेले आहेत. मोदीजींनी ही योजना गरीब महिलांसाठी काढलेली आहे, त्यासाठी धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पंतप्रधान विश्वकर्मा योजनेच्या संदर्भात उद्योग भवन आणि त्या परिसरामध्ये राहणाऱ्या आमच्या ब- माता भगिनींना विश्वकर्मा योजनेबद्दल त्याचे जे व्यवसाय, जे अठरा व्यवसाय त्या योजनेमधले, त्या व्यवसायाबद्दल आमचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय जयंतबाबूजी आव्हाड यांनी अतिशय सखोल असं महिलांना मार्गदर्शन केलं. रजिस्ट्रेशन कसं करायचं, रजिस्ट्रेशनला काय काय कागदपत्र अत्यावश्यक आहे, तिथून आपला सगळ्या डिजिटल ट्रान्झॅक्शन कशा बँकेच्या असाव्या, त्यानंतर आपल्याला पुढं कर्ज कसं भेटणार आहे, कर्जाला व्याजाचा दर काय असणार आहे, या सगळ्या सविस्तर माहिती आमच्या माता भगिनींना या ठिकाणी दिलेली आहे. आज जवळजवळ पहिली साठ सत्तर महिलांची एक बॅच झाली, आता दुसरी पण साठ सत्तर महिलांची बॅच झाली आणि मग जवळजवळ आज शंभर दीडशे महिलांना आज आम्ही या पंतप्रधान विश्वकर्मा योजनेबद्दल सविस्तर माहिती आमच्या कार्यालयामधून दिली जात आहे. त्याचा अनेक महिलांना निश्चितचपणे त्याचा फायदा होणार आहे. भविष्यामध्ये त्यांच्या सबलीकरणा, महिला सबलीकरणाचं किंवा नारी शक्ती हीच राष्ट्रशक्ती आहे, हे जे आमचं माननीय पंतप्रधान मोदींचं जे ब्रीदवाक्य आहे ते खऱ्या अर्थाने सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे छोटे मोठे कार्यकर्ते, आम्ही सर्वजण कंबर कसून या कामामध्ये लागलेलो आहोत. आमचं छोटं मोठं योगदान या पंतप्रधान विश्वकर्मा योजनेचा जास्तीत जास्त लाभ लोकां महिलांना लोकांना मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.